मित्रांनो, पैसा आणि भरभराटीसाठी वास्तुशास्त्राच्या या 5 नियमांचे पालन करा. कधीही घरामध्ये गरिबी येणार नाही, सुख समृद्धी घरात नांदेल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, आर्थिक भरभराट व्हावी यासाठी अनेक लोक अनेक उपाय करत असतात. वास्तुशास्त्रातही पैशाशी संबंधित काही उपाय सांगण्यात आलेले आहेत. या उपायांचा वापर केल्याने घरातील आर्थिक तंगी दूर होते. उदाहरणार्थ, अनेक लोक धनलाभासाठी कुंकू लागलेले तांदूळ किंवा लहान रंगाचे कापड पर्समध्ये ठेवतात. धनलाभासाठी वास्तुशास्त्राचे काही नियम जाणून घेणे आवश्यक आहे. विशेषतः धनलाभासाठी तिजोरी योग्य दिशेला ठेवणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रात तिजोरीसाठी कोणते नियम सांगण्यात आलेले आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे 5 नियम जाणून घेणार आहोत जे तुम्हाला धनलाभ करून देतील, तुमची आर्थिक स्थिती मजबूत करतील. मित्रांनो, तिजोरीचा दरवाजा उत्तर दिशेला उघडायला हवा. तिजोरी असलेल्या खोलीसाठी वास्तुशास्त्रामध्ये काही नियम सांगण्यात आले आहे. तिजोरी नेहमी दक्षिणेकडच्या भिंतीपासून थोडी पुढे ठेवावी. या भिंतीमध्ये आणि तिजोरीमध्ये किमान 1 इंच अंतर असावे. तसेच आग्नेय आणि नैऋत्य कोपऱ्यात तिजोरी कधीही ठेवू नका. तिजोरीचा दरवाजा हा नेहमी उत्तर दिशेला उघडायला हवा. तसेच दक्षिण दिशेला तिजोरीचा मागचा भाग असायला हवा. दुसरा आहे, तिजोरी असलेल्या खोलीत नेहमी प्रकाश असावा. वास्तुशास्त्रानुसार तिजोरीचा दरवाजा पूर्व किंवा उत्तर दिशेला असणे शुभ मानले जाते. यामुळे आर्थिक भरभराट होते असे मानले जाते. उत्तर दिशेला दरवाजासमोर तिजोरी ठेवू नये. तिजोरी घराच्या दरवाजापासून थोडी दूर ठेवणे शुभ मानले जाते. तिजोरी असलेल्या खोलीत प्रकाश आणि व्हेंटिलेशन असणेही आवश्यक आहे. यासाठी त्या खोलीत पूर्व किंवा उत्तर दिशेला वरच्या बाजूला छोटी खिडकी असावी. ब्रह्ममुहूर्त आणि संध्याकाळी आर्थिक व्यवहार टाळावा. आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासू नये असे तुम्हाला वाटत असेल तर ब्रह्ममुहूर्त आणि संध्याकाळच्या वेळी आर्थिक व्यवहार अजिबात करू नका. आणि संध्याकाळच्या वेळी आर्थिक व्यवहार अजिबात करू नका. ब्रह्ममुहूर्त आणि संध्याकाळच्या वेळी लक्ष्मी आपल्या भक्तांवर कृपा करते. त्यामुळे या काळात एखाद्याला पैसे दिल्याने पैशाची कमतरता भासू शकते, पण एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही पैशाची मदत करू शकता. तिजोरीची आठवड्यातून 2 दिवस पूजा करावी. आर्थिक भरभराट होण्यासाठी गुरुवार आणि शुक्रवार हे 2 दिवस तिजोरीची पूजा करा. यामुळे तुमच्या तिजोरीतील पैसे वाढतात, अनावश्यक खर्च कमी होतात. तिजोरीवर स्वस्तिक चिन्ह असणे शुभ मानले जाते. यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. गुरुवार हा विष्णूचा दिवस मानला जातो, तर शुक्रवार हा लक्ष्मीचा दिवस मानला जातो. म्हणून या दिवशी तिजोरीची पूजा करावी. पर्समध्ये कधीही मोरपीस ठेवू नका.
अनेक लोक आर्थिक भरभराटीसाठी पर्समध्ये मोरपीस ठेवतात. मोराचे पिसे कधीही पर्समध्ये ठेवू नका. पर्समध्ये मोराची पिसे ठेवल्यामुळे नकारात्मक ऊर्जा तयार होते. मोराची पिसे बंद जागी ठेवू नये. मोराची पिसे कायम मोकळ्या जागी ठेवावीत. पर्समध्ये मोरपीस ठेवल्याने आर्थिक नुकसान देखील होते. तर मित्रांनो, हे असे 5 नियम आहेत ज्याचे पालन आपण करावे. याने पैशाच्या अडचणी सुटतात, घरात भरभराट येते. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.